नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हिंदुत्ववादी सरकारने मलंगगडाचा प्रश्न सोडवावा, ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांचे सरकारला आवाहन. मलंगगड यात्रेसंदर्भात काल सायंकाळी उद्धव सेनेकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांच्यासह जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे आणि शहर प्रमुख सचिन बासरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ज्येष्ठ नेते हरदास यांनी सांगितले की, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी सुरू केलेले मलंगमुक्तीचे आंदोलन शिवसेना करीत आली आहे. यावेळीही शिवसेना हे आंदोलन करणार आहे. केंद्रात आणि राज्यात हिंदुत्वाचे सरकार आहे. या सरकारने मलंगमुक्तीचा प्रश्न निकाली काढला पाहिजे. तसेच किल्ले दुर्गाडीचाही विषय सोडविला पाहिजे असे आवाहन केले आहे. जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले की, सत्ताधाऱ्यांचे हिंदुत्व बेगडी आहे. मलंगमुक्तीच्या आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. शहर प्रमुख बासरे यांनी सांगितले की, 1982 सालापासून मलंगमुक्तीचा दावा न्यायालयात प्रलंबित आहे. त्यांचा अंतिम निकाल अद्याप लागलेला नाही.
हिंदू शिवसेना प्रमुखांनी जे सुरुवातीपासून आवाहन केलेलं आहे आणि आनंद दिघे साहेबांनी की सर्व हिंदूंनी, शिवसैनिकांनी मलंगगडावर जायचं, मलंगबाबांचं दर्शन घ्यायचं, प्रचंड संख्येने जायचं की समोरच्यांना या आंदोलनाची भीती वाटली पाहिजे की संपूर्ण हिंदू समाज हा नाथांच्या समाधीवर दर्शनाला येत आहे, त्यामुळे इथे आता आपलं काही खरं नाहीये. पण आत्ताचं जे सरकार आहे ह्याच्यामुळे आंदोलनं आपली सक्सेस होतीलच असं नाहीये, म्हणून हे आंदोलन असंच चालू राहील आणि संपूर्ण शिवसैनिक पोटतिडकीने मलंगगडावर समाधीच्या दर्शनासाठी जाणार आणि दर्शन
ने हिंदुत्वासाठी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं केली आहेत. त्याच्यामध्ये एक मैकावती, त्यानंतर किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगड. मलंगगडाचं आंदोलन हे अनेक वर्षापासून चाललंय आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली हे मलंगगडाचं आंदोलन जे आहे, मुक्ती संग्राम हा सुरू झालेला आहे. बाळासाहेबांच्या आदेशाने हा सुरू झालेला आहे. आज आमची अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्रात तसं केंद्रामध्ये देखील हिंदूंचं तथाकथित सरकार आहे. या सरकारने किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगडाचं जे प्रकरण आहे ते त्यांनी धसास लावलं पाहिजे. आम्ही शिवसैनिक पूर्वीपासनं हे मलंगगडाचं आंदोलन करतो. मैकावतीचं पण केलं होतं, त्यावेळेस देखील मैकावतीचं प्रकरण धसास लावलं. आता आमचे कपोते हे पूर्वीपासून आहेत आणि ते आधी आहेत आणि अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे अनेक लोक होती, पण त्याच्यातनी आता बरीच लोक निघून गेलेली आहेत आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी करणार आहोत. आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत शिवसेना संपली आहे, शिवसेना शिल्लक आहे की शिवसेना उभारून निघालेली आहे. त्या दिवशी आपण सर्वांनी यावं आणि ज्या समस्या आहेत लोकांच्या त्या आपण निश्चितपणे त्याला प्रसिद्धी द्यावी.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे गेल्या कित्येक वर्षापासून चाललेलं आंदोलन आणि आता ते महोत्सवाचं स्वरूप आलेलं आहे. आंदोलन हे हिंदूंना एकवटण्यासाठी होतं. हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट आणि त्या ठिकाणी जास्तीत संख्येने भाविकांनी जाऊन दर्शन घ्यावं, त्यासाठी दिघे साहेब असताना प्रत्येकाने वर गेलंच पाहिजे अशा प्रकारचा एक अट्टास होता. आत्ताही आमचा अट्टास तोच असणार की वर जाऊन दर्शन घ्यावं आणि त्या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांना आम्ही शिवसेनेच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करतो. पण आंदोलन हे मुक्तीसाठी आहे. मला वाटतं बऱ्याचशा प्रमाणात मुक्ती झालेली आहे, पण न्यायालयीन लढा अजून बाकी आहे आणि तो न्यायालयीन लढा जोपर्यंत पूर्ण होत नाही. आणि जसं आता हरदास साहेबांनी सांगितलं की आता अडचण काय आहे, हिंदूचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये, त्यांनी सर्व मुक्ती करावी ना, बाकी सर्व चालते, मग हे का नाही, हे करावं. आणि त्यासाठी आमचं आंदोलन तीव्र असेल. जास्तीत जास्त हिंदू त्या ठिकाणी, हा उत्सव आमचा आहे आणि मलंग मुक्त झालाच पाहिजे, त्यासाठी शिवसेने केले आंदोलन आम्ही तर जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत करू. पण अपेक्षा हीच आहे की आता सरकार तुमची आहे, हिंदुत्व तथाकथित हिंदुत्ववादी बोलतात तर करा मुक्त. हे आव्हान हे आम्ही तिथं आमची ताकद दाखवून ते करणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.